नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा आपण एका नवीन जिल्ह्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937. या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी होऊ शकतो. नगर परिषद भरती, ZP भरती इत्यादीसाठी आपणास उपयोगी पडतील. मित्रांनो, आज आपण ठाणे Talathi bharati expected cut off बघणार आहोत, परंतु त्याआधी काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेऊयात. तर ठाण्यात एकूण तलाठ्याच्या जागा आहेत 65 आणि एकूण अर्ज आलेले आहेत 12,129, म्हणजेच एका जागेसाठी तब्बल 186 अर्ज आले आहेत. आता आपण बघूयात कॅटेगरी वाईज जागा तलाठ्याच्या. ओपनच्या 25 जागा आहेत ठाण्यात. त्यानंतर EWSसाठी 5, OBCच्या 5, SCसाठी 8, STच्या 1, NTBसाठी 0, NTCसाठी 1, NTDच्या 1, VJसाठी 0, SBCसाठी 0 आणि पेसाच्या 19 अशा 65 जागा आहेत ठाण्यात. फारच कमी जागा आहेत. आता आपण बघूयात ठाणे तलाठी भरतीसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनला मेलला 8 जागा आहेत आणि कट ऑफ असेल 168 ते 174मध्ये. त्यानंतर फिमेलच्या ओपनमध्ये 8 जागा आहेत आणि त्यांच्यासाठी कट ऑफ असेल 158 ते 164च्यामध्ये. त्यानंतर EWSसाठी मेलमध्ये 1 जागा आहे, त्यात आपण सांगू शकत नाही, नो चॅलेंज असतो एक जागा असल्यावर कट ऑफ. त्यानंतर फिमेलची पण एक जागा आहे, तिथेही आपण कट ऑफ एक्सपेक्ट करू शकत नाही. OBCसाठी मेलच्या 2 जागा आहेत, तेथे आपण कन्सिडर करू शकतो 164 ते 168मध्ये असेल मेलचा. आणि फिमेलमध्येही 2 जागा आहेत, तेथे आपण कन्सिडर करू शकतो 156 ते 160च्या दरम्यान फिमेलचा लागेल. त्यानंतर SC मेलच्या 2 जागा आहेत, आपण कट ऑफ सांगू शकतो 152 ते 158मध्ये असेल. त्यानंतर फिमेलच्या 3 जागा आहेत, त्यांचा कट ऑफ असेल 146 ते 152च्या मध्ये. पुढे बघूयात STसाठी. ST मेलच्या जागा आहेत 0, त्यामुळे तिथे कट ऑफ नसेल. आणि फिमेलच्या जागा आहे 1, आणि एक जागा असल्यावर आपण कट ऑफ एक्सपेक्ट करू शकत नाही, त्यामुळे तिथे नो चॅलेंज असेल. आपण यात VJA आणि SBC घेतलं नाही, कारण की ठाणे जिल्ह्यात VJAच्या आणि SBCच्या जागा नाही आहेत. अशा प्रकारे आपण ठाणे तलाठी भरतीचा कट ऑफ, एक्सपेक्टेड कट off बघितला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन मिळेल. त्यानंतर व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करा. आणि सर्वात शेवटी तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिजे तुम्ही ते कमेंटद्वारे मला तुम्ही सांगू शकता. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.